ओ पाऊस येतोय म्हणून गातोय बरं का, जे सुचलंय आम्हाला ते गातोय. अहो दिनेश भाऊच्या डोळ्यामध्ये, दिनेश भाऊच्या डोळ्यामध्ये सारी माया पाहिली. या या दिनेश भाऊच्या डोळ्यामध्ये आम्ही सारी माया पाहिली. त्यांच्या मातोश्रीला पावसानं श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या मातोश्रीला पावसानं श्रद्धांजली वाहिली.
त्यांच्या मातोश्रीला पावसाने श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या मातोश्रीला पावसाने श्रद्धांजली वाहिली.
कारण आता पाऊस ये म्हणलं तरी येत नाही. आणि आज आपल्या मातोश्रीचं पुण्यस्मरण आहे. त्या पुण्यस्मरणाला आज त्यांना हजर लावली म्हणजे तो काय असा झाला नाही, तर त्या माता माऊलीला श्रद्धांजली व्हायसाठी आला होता. दिनेश भाऊच्या डोळ्यात माया पाहिली. दिनेश भाऊच्या डोळ्यात माया पाहिली. त्यांच्या मातोश्रीला श्रद्धांजली पावसान हाजरी लावली. मातोश्रीला श्रद्धांजली पावसान हाजरी लावली. आणि हे पावसासाठी होतं, आईची गाणी होणार आहेत. आणि खास करून महाराष्ट्राचा ख्यातनाम गायक आज आमच्या तिघांच्या प्रेमापोटी किशोर जावळे हे सध्या चांगलं नाव आहे आणि तो आम्हाला फार जवळून ओळखतो, भावाचा दर्जा देतो, गुरुचा दर्जा देतो, सर्वच काही आम्हाला चांगला मानापानानं आतापर्यंत त्यानं वागवलेला आहे. किशोर जावळे के के बँजो, त्याची गाणी तुम्ही प्रत्येकाने ऐकली असतील. अग दिलबरा ग तू माझी दिलबरा ग, या के के या वर या. तर त्यांनाही विनंती आहे की वरती यावं.
मला हळूच बघून हसती ग पिल्लू, यांचं गाणं. तवा तुलाच गोड दिसती ग पिल्लू. बसा, पिल्लू आलं आमचं.
कालिदास चाळके
बऱ्याच
पाटोदा यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस आलं, धन्यवाद.
ह्या गाण्याचे गीतकार आशिष हे देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना विनंती आहे यावरती. तर आशिषसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
अशी साथ त्यांनी देत राहावी आम्हाला.
गाण्याचे गीतकार आणि गायक सगळे या ठिकाणी आज आपली हजेरी लावायला आलेले आहेत.
आणि तात्या पवार साहेब यांच्या वतीने 500 रुपयाचे बक्षीस आहे. मनपूर्वक आभार.
तर आईचं गाणं आता आपल्या समोर माझे वाजता सादर करतील.
धन्यवाद.
त्याच्यानंतर.